चला तर मित्रांनो, आपण पाहूया कोकणातील अर्थात लांजा तालुक्यातील महाबळेश्वर. मित्रांनो, या गावचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर रत्नागिरी जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण म्हणून नावारूपास आलेल्या निसर्गरम्य स्वर्गीय सौंदर्य लाभलेल्या माचाळ गावात स्वातंत्र्यानंतर तब्बल सत्तर वर्षांनी रस्ता पोचलेला आहे, असे आम्हाला या ठिकाणच्या ग्रामस्थांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे अजून खरी अजून तरी खऱ्या अर्थाने माचाळ पर्यटन समृद्ध आहे. आता त्या गावाची विकासाची नवी दालने उघडणार आहेत, पण त्यातूनच जगभरातील पर्यटकांना आकर्षित करणारे नवे माचाळ हिल स्टेशन जगाच्या पर्यटन नकाशावर येणे आता दूर नाही. मात्र लोकल टू ग्लोबल माचाळच्या या विकास प्रक्रियेत शंभर दोनशे वर्षापूर्वीचे कोकणातील गाव कसे होते याची ओळख एकविसाव्या शतकात करून देणारी माचाळची ग्रामीण संस्कृती आपण सर्वांनी जपायलाच हवे. सर्वांनी जपायला म्हणजे आपल्या पूर्ण कोकणातील लोकांनी जपायलाच हवे, कारण माचाळच्या आल्हाददायक थंड हवेच्या गिरिस्थानासोबतच ग्रामीण संस्कृती जोपासणाऱ्या लोकजीवनातही स जागतिक पर्यटकांना आकर्षित करण्याची पर्यटन शक्ती आहे. म्हणूनच ज्या प्रकारे माचाळ माचाळच्या ग्रामस्थांनी सौंदर्य अजूनपर्यंत जोपासलं आहे, तसंच कोकणातील सर्व ग्रामस्थांनी आपलं सौंदर्य जपायला हवं. चला तर मित्रांनो, आपण पाहूया कोकणातील अर्थात लांजा तालुक्यातील महाबळेश्वर. मित्रांनो, या गावचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर रत्नागिरी जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण म्हणून नावारूपास आलेल्या निसर्गरम्य स्वर्गीय सौंदर्य लाभलेल्या माचाळ गावात स्वातंत्र्यानंतर तब्बल सत्तर वर्षांनी रस्ता.